पुसद येथे जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. हजारोंच्या संख्येने आदिवासी बंधू भगिनींची उपस्थिती. दरवर्षी आदिवासी समाजाच्या अस्मितेचे जतन करण्यासाठी तसेच आदिवासींच्या सांस्कृतिक व सामाजिक कलागुणांना वाव मिळावा यासाठी संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी गौरव दिवस म्हणून घोषित केला. संपूर्ण जगामध्ये जवळपास 90 देशात आदिवासींचे वास्तव्य आहे. या शुभ दिनाचे औचित्य साधून जागतिक आदिवासी गौरव दिन संपूर्ण जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच निमित्ताने आदिवासींचे अधिकार आणि त्यांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा अवसर मिळतो. पुसद तालुक्यामध्ये सुद्धा दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये हा दिवस साजरा केला जातो. या दिवसाचे औचित्य साधून यावर्षी सुद्धा पुसद शहरामध्ये भव्य मोटरसायकल रॅली व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सुरुवात वसंत उद्यान काकडदाती या ठिकाणाहून करण्यात आली व रॅलीचा समारोपीय कार्यक्रम क्रांतिसूर्य बिरसा मुंडा चौकामध्ये संपन्न झाला. यावेळी क्रांतिसूर्य बिरसा मुंडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयघोषाने संपूर्ण पुसद शहर दुमदुमले होते. प्रतिनिधी ZEP news media, Pusad.